सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली 157 कोटी रुपयाचा निधी हा प्रमुख जिल्हा मार्गांसाठी उपलब्ध करून देण्याचं काम हे देखील महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून आपण पार पाडलं. आणि त्यामुळे या विभागाची मोठ्या प्रमाणात प्रगती ही महायुतीच्या कार्यकालामध्ये झाली हे तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि त्यामुळे ज्या ठिकाणी आपला ऊस आपल्याला आपल्या रानातल्या घरापासनं गावातल्या मुख्य रस्त्यापर्यंत आणायचं आहे, असे 227 रस्त्यांचं काम प्रत्यक्ष आपण चालू केलेलं देखील तुम्हाला बघायला मिळेल. आजपर्यंत 50 वर्षाचा आमचा ट्रॅक रेकॉर्ड बघितला, आमचा इतिहास बघितला तर तरुणांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न हा सातत्यानं आमच्या कुटुंबाने केलेला आहे आणि सातत्यानं तरुणांना रोजगाराच्या निमित्तानं संधी देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा कृष्णा परिवाराने केलेला आहे. आणि त्यामुळं पुण्यालगत शिरवळचा आपलं दुसरी शाखा जी होते त्या शाखेमध्ये आपल्या मतदारसंघामधली अगणित मुलं, अगणित मुली ज्यांचं शिक्षण झालंय, जे नोकरीच्या शोधात आहे, संधीच्या शोधात आहे, अशा लोकांच्या हाताला काम देण्याच्या बाबतीमधला आपला प्रयत्न. मी आदरणीय माजी मुख्यमंत्री साहेबांना एकच प्रश्न अनेक दिवस विचारतोय. 18 तारखेपासून आतापर्यंत 22 दिवस आम्ही एकच प्रश्न त्यांना विचारतोय की साहेब, आपले पिताश्री हे केंद्रीय मंत्री होते, आपल्या मातोश्री ह्या सत्तेमध्ये होत्या, आपण 3.75 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होता, 10 वर्ष आपण आमदार आहे, 50 वर्ष आपण सत्तेमध्ये, तुम्ही एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या हाताला काम देऊ शकला का? हे आम्ही मागचे 22 दिवस विचार, त्यांना त्याच्यावर काय बोलताच येईना झाले. 50 वर्ष सत्ता दिल्यानंतर का बरं पोरांच्या हाताला काम नाही देता आलं तुम्हाला? का बरं एखादी मोठी संस्था तुम्हाला काढता आली नाही? एखादी मोठी संस्था तुम्ही जर का काढली असती, एखादा कारखाना काढला असता, दुसऱ्या कुठल्या तर उद्योजकाला कारखाना काढायला लावला असता, तर कदाचित आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं असतं. तुम्ही याचं उत्तर देऊ शकत नाही. तुम्ही उत्तर काय देता की आम्ही 108ची ॲम्ब्युलन्स चालू केली. मला सांगा, इथं बसलेल्या सगळ्या माता भगिनींना, सगळ्या तरुणांना, सगळ्या ज्येष्ठांना माझं म्हणणं आहे, 108च्या ॲम्ब्युलन्समध्ये नोकरी लागली का इथं कोणाला? हात वर करा बरं जरा. 108ची ॲम्ब्युलन्स लागली नोकरी? तुम्ही म्हणताय आम्ही 1800 कोटी रुपयाचा निधी 2014 साली आणला. लोकांनी दिली ना मतं तुम्हाला 2014 साली, लोकांनी निवडून दिलं तुम्हाला, आमदार केलं. तुम्ही 2014 साली ज्या कामावर तुम्हाला निवडून दिलं तेच काम 2024 साली सांगताय. तुम्ही सांगता कृषी महाविद्यालय केलं, दिली तुम्हाला 2014 साली मत. तुम्ही म्हणताय भूकंप संशोधन केंद्र आलं, दिली 2014 साली मत. तुम्ही म्हणताय आम्ही ST stand आला 2014 सालच्या आधी आणला, दिली तुम्हाला मत. आम्ही म्हणतोय 2019 पासून 24 पर्यंत आपण काय केलं हे आम्ही विचारतो, त्याचं तुम्हाला उत्तर देता येत नाही. तुम्ही बोर्ड लावताय, विलासराव काकांनी काय कामं केली ते पण त्या बोर्डवर लिहिताय. आता किती मोठा विनोद आहे बघा की विलास काकांच्या हयातीमध्ये एक दिवस सुद्धा तुम्ही त्यांचं समर्थन केलं नाही आणि आज त्यांची विकास कामं तुमच्या बोर्डावर लावता. खऱ्या अर्थानं मला दुर्दैव वाटतंय की राजकारणासाठी तुम्ही काय करताय, तुम्हाला काम सांगता येईना झालंय मागच्या 5 वर्षातलं. आम्ही 2.5 वर्षातलं काम सांगतोय की 2.5 वर्षामध्ये आम्ही हे काम केलंय. आम्ही भविष्यातलं सांगतोय की आम्ही आमच्या तरुणांसाठी तरुणींसाठी हे काम करणार आहे, तुम्हाला ते सांगता येईना झालं. शेवटी या मतदारसंघाची सगळी परिस्थिती समजून घेतली पाहिजे. आपण दऱ्याखोऱ्यामध्ये काम करतो, आपण डोंगर विभागामध्ये काम करतो, कधी कधी तुरळक लोकसंख्या असणारे विभाग आपल्याकडे आहे. आपल्यामधले बहुतांश लोक मुंबईला स्थायिक झालेले आहे. आणि मला आपल्याला प्रश्न करायचा आहे की जर का आपल्या विभागामध्ये मोठा उद्योग असता तर का बरं आमची मुलं मुंबईला गेली असती मच्छी मार्केटमध्ये काम करायला? का बरं आमची मुलं माथाडी कामगार म्हणून मुंबईला रुजू व्हायला गेली असती? आपल्या विभागामध्ये रोजगार नव्हता म्हणून नाईलाज असतो. आपलं कुटुंब जगवण्यासाठी आमची मुलं होत करू असताना, तरुण असताना त्यांनी मुंबईची वाट पकडली. कोणाला आपलं घर सोडावं असं वाटतं? पर्याय नसल्यामुळे आपली पोरं तिथं गेली. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझी जी काय राजकीय सामाजिक कारकीर्द आहे त्याच्यामध्ये माझा प्रयत्न राहणार आहे की आपल्या मुलांना, आपल्या मुलींना आपल्याच परिसरामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये आपला.